नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. Saswad नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सध्या प्रचार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि सासवड शहरामध्ये थंडी वाढत असली तरी सासवडचं राजकीय वातावरण तापलेलं आहे. एकंदरीत काय तर सासवड शहरामध्ये पॉलिटिकल टेम्परेचर हाय आहे. हाय व्होल्टेजवरती असणाऱ्या सासवडच्या या पॉलिटिकल टेम्परेचरमध्ये आपण सासवड शहरातील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आणि आत्ता मी आहे सासवड शहरातील सोपाननगर प्रभाग क्रमांक दहा आणि अकरा. माझ्या पाठीमागे ह्या ज्या महिला आहेत त्या प्रभाग क्रमांक दहा आणि अकरामधील महिला मतदार आहेत आणि आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. सध्या सासवड नगर परिषदेची निवडणुकीचा प्रचार चाललाय. अ, तुम्ही सोपाननगर हडकोमध्ये राहताय, काय एकंदरीत इथली परिस्थिती काय आहे की अशा अ, ज्या अ, सध्या जो कल बघितला तर मतदारांचा काय वाटतो, काय कसा आहे कल काय?
नाही, पण अ, चांगलं काम बोलतं.
बर.
त्याप्रमाणे अ, म्हणजे आम्हाला स्वतःला जे काही अ, अडचणी आहेत काय आहेत त्या आमचे विद्यार्थी आहेत सगळे, हापू काका काय आणि अ, यशवंत काका तर सरांचे मित्र आहेत.
बर
त्यामुळं आम्हाला असं होतं की मला वैयक्तिक कुठली अडचण येत नाही.
बर.
म्हणजे कशासाठी अ, ही मुलं सुद्धा इथे उभं राहिलेले विद्यार्थी आहेत. तर अ, एकाला जरी सांगितलं तरी सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. म्हणजे मला वैयक्तिक, मी शाळेत शिक्षिका होते पस्तीस वर्ष, जाता येता जरी एखादी गोष्ट सांगितली तरी ती गोष्ट पूर्ण व्हायची.
शिक्षिका अ, होता तर तुम्हाला पूर्ण कल्पना असेल की आता जो चार वर्षांचा हा नगर परिषदेचा काळ आहे यामध्ये प्रशासकाच्या हाती हा कारभार आहे आणि त्या अगोदर नगराध्यक्ष नगरसेवकांच्या हाती कारभार होता.
हां हां बर. हां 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 बर.
एक काय फरक जाणवला या चार वर्षांचा काळ?
हां, थोडंसं विस्कळीत झालंय.
बर.
म्हणजे असं जाणवतं की कुणाला तरी सांगायला लागतंय, जे आधी सांगायला नव्हतं लागत.
बर.
म्हणजे आपण असं म्हणतो की सुरळीत, आता आपण नागरिकशास्त्र मुलांना शिकवले की सगळं सुव्यवस्थित असं म्हणतो, असं होतं.
हम्म, हम्म, हम्म. हो हो हो.
ते थोडंसं विस्कळीत झालं होतं, पण आता चांगले येतात.
तुम्ही अ, नागरिक शास्त्राचा उल्लेख केला मॅडम, मला अ, नागरिक शास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की लोकशाही ही भारताचा सर्व गाभा आहे, पाया आहे.
हां हां. हो हो, पाया आहे, पाया आहे. हं,
आता जर एक मध्यंतरी एक ट्रेंड सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेत होता सासवडच्या प्रशासका संदर्भात, नोकरशाही ठरली लोकशाहीला बाधा आणि सासवडचा प्रशासकामुळे विकास खुंटला, या बाबतीत काय म्हणाल?
हं, हं, हां हां हां, मला असं वाटतं की याचा थोडाफार परिणाम होतोच.
नमस्कार, किती नंबर प्रभागमध्ये तुमचं मतदान आहे?
नमस्कार. दहा.
दहा मध्ये.
हं.
काय आता सध्या निवडणुकीची रणधुमाळी चालली, प्रचार अ, जोरात चालू आहे, काय वाटतं सासवडचा नगराध्यक्ष कोण व्हावं?
अ, निश्चितच आनंदी काकी जगताप.
का बरं आनंदी काकी जगतापच का?
कारण अ, आत्ता चार वर्ष झालं प्रशासन आले, पण त्याच्या अगोदरचा विकास पाहता आनंदी काकी जगतापच.
बर. आता तुम्ही आता उल्लेख केला की आता प्रशासन आलंय आणि त्या अगोदरचा विकास हा, तर ह्या जो चार वर्षांचा सासवड नगर परिषदेचा प्रशासकाचा काळ होता, हा काळ आणि नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांच्या हाती सासवड नगर परिषद सत्ता असतानाचा काळ, काय अनुभव आला?
अ, स्त्रियांसाठी महत्त्वाचं पाणी, कचरा.
अगदी.
अ, पूर्वी क- कचऱ्याची गाडी सव्वा पाचला आमच्या हडकोत यायची प्रभाग क्रमांक दहामध्ये. आता ती म्हणजे दुपारी कधी मग टायमिंगच नाही.
बर.
पण नोकरीला जाणाऱ्या महिलांसाठी हे किती अवघड आहे. तो ओला कचरा साचून राहतो किंवा मच्छर वाढतात.
हम्म. त्याची एक डर्टी स्मेल येतो, वास येतो, दुर्गंधी येते.
तसं पूर्वी हां, आणि पूर्वी ओला कचरा सुका कचरा एकत्र केला की लगेच दंड मागायचे की तुम्हाला स्वच्छतेची सवय लागली पाहिजे.
हम्म.
ती आम्हाला सवय लागली होती, पण दोन तीन वर्षात ते काय पाहिलंच जात नाही. मग बायका कशाही कचरा टाकतात एकत्र, ते चुकीचं आहे.
मग हे हे किती दिवसांपासून अनुभवताय तुम्ही?
हे दोन तीन वर्ष झालं अनुभवतोय आम्ही.
बर. त्या अगोदर काय परिस्थिती होती?
नाही, तो ओला कचरा सेपरेट, सुका कचरा सेपरेट, तो नियमच होता.
बर बर
आणि त्या भीतीने आम्ही पण दोन डस्टबिन ठेवायचो. कचऱ्यावाला थांबवायचा लगे गाडी, ते सेपरेट करा नाही तर पन्नास रुपये दंड द्या.
बर. मग शिस्त बिघडली काय नगर परिषदेची?
शिस्त निश्चितच शिस्त बिघडली.
बरं. तुम्हाला आता हे तुम्ही पाणी आणि कचऱ्याच्या गाडीचा उल्लेख केला, समजा एका दिवशी कचरा गाडी नाही आली, एका दिवशी पाणी नाही आलं, अशा वेळी अं, ज्यावेळी तुम्ही सहज तुमच्या नगरसेवकाला फोन करू शकत होता का, की मुख्याधिकाऱ्यांना फोन करणं सोपं जातं? कधी केलाय का मुख्याधिकाऱ्यांना फोन?
मुख्याधिकाऱ्यांना फोन करूच शकत नाही आम्ही, केलाही नाही.
बर
जसं आम्ही नगरसेवकांना हक्काने सांगू शकतो की पाणी आलं नाही, की ते लगेच माहिती द्यायची, किंवा कचऱ्याची गाडी आली नाही, किंवा मा- आमच्या परिसरात कचराच असतो, फोन केला की कचऱ्याची गाडी येऊन कचरा सगळा गोळा करून जात होती. पण ते आता नाही. चार वर्ष झालं मी कचरा जमा करते, पेटवून देते, कारण गाडीच येत नाही वेळेवर किंवा झाडणाऱ्या बायका वेळेवर येत नाहीत, मग त्याची विल्हेवाट आम्हीच लावतो.
बर. मग चार वर्षाच्या पूर्वी काय परिस्थिती होती?
नाही, नियमित अगदी सणाच्या अगोदर किंवा पंधरा दिवसाला ते कचरा भरायचे व्यवस्थित, बायका घेऊन जायचे अं, तो ट्रॅक्टर येऊन.
मग एक आता म- मला अशी एक चर्चा कानावर आलेली की स- ह्या सोपाननगर परिसर हडकोमध्ये अं, नगरसेवकांचं मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष आहे, नगराध्यक्षांचं दुर्लक्ष आहे. खरंच काय परिस्थिती हो?
चुकीची माहिती आहे, चुकीची माहिती देत आहेत, जे देत आहेत ते चुकीची माहिती देत आहेत.
बरं. तुम्ही काय अनुभवलं?
मी चांगलाच अनुभव सांगितलाय की नगरसेवक फोन करेपर्यंत दुसऱ्या पाचव्या मिनिटाला ती गाडी आमच्या दारात आलेली आहे.
बर
म्हणजे अगदी छोटासा कावळा जरी मरून पडला, फोन केला की अगदी अर्ध्या तासात गाडी येऊन घेऊन जाते ती पक्षी मेलेला.
बर बर अं, मग आता यावेळेला अं, सासवड नगर परिषदेवरती कमळ फुलेल असं मानलं जाते, काय वाटतं?
निश्चित निश्चितच कमळ फुलेल.
बरं बरं. धन्यवाद.
धन्यवाद सर.
अ, सासवड नगर परिषदेचा आता म, निवडणूक जवळ येते, दोन तारखेला तुम्ही मतदान करणार आहात, काय वाटतं कोण होईल नगराध्यक्ष सासवडचं?
आनंदी काकी.
आनंदी काकीच का?
त्या कशा ज्येष्ठ आहेत, अनुभव आहे आणि आमची श्रद्धा आहे त्यांच्यावर.
बर. अ, तुमच्या सा- सोपाननगर जो परिसर आहे, अ, इथं जे प्रशासकाचा जो काळ आहे त्यामध्ये अ, ही जी गाडी आहे कचऱ्याची ती वेळेत येते का हो? गा- आत्ता गाडीचं टायमिंग काय?
येते कधी कधी, हम्म, कधी पण येते.
कधी पण येते.
हम्म.
अगोदर काय होती परिस्थिती?
अगोदर सहाला यायची.
सहाला यायची, बरोबर, सकाळी सहाला.
हम्म, हम्म. हो.
बर. आता किती दिवस झाले ते असं होतंय?
आता बरेच दिवस झाले.
बर.
हम्म. वेळेवर येत नाही.
वेळेवर येत नाही.
हम्म.
दोन तीन वर्ष झाले वेळेवर येत नाही.
हा, झाले असतील.
बर, किती दिवस झाले?
दोन तीन वर्ष झाले ते.
दोन तीन वर्ष झाले. काय कचरा गाडी वेळेत येत नाही?
हा, पाण्याचे पण नियोजन आहे, म्हणजे कधी पाचला येतं, कधी सातला येतं. त्याच्या पाण्याचे तर बरेच बरेच दिवस झाले त्याचे खरं.
बर, हे किती दिवस झाले पाण्याचे? आणि बरेच दिवस झाले.
हां.
बर बर. काय अं, लाडक्या बहिणीचे जे पैसे येतात का यावेळेला वाटतं का भाजपला कौल देतील लाडक्या बहिणी?
दे दे.
अं?
देतील ना.
देतील. बर, अं, सासवड नगर परिषदेमध्ये गेल्या चार वर्षापासून प्रशासकाचा काळ आहे, प्रशासकाच्या हाती सत्ता आहे. काय हो, कधी म्हणजे जर समजा तुम्हाला कचरा गाडी आली नाही किंवा पाणी नाही आलं तर तुम्ही जसं नगरसेवकाला फोन करू शकता तसं मुख्याधिकाऱ्याला फोन करता येतो का?
हम्म. नाही.
नगरसेवकाला फोन करता येतो का?
हो, येतो.
का बरं नगरसेवकाला फोन करता येतो?
मग नगरसेवक जवळच आहे ना आमच्या हक्काचा.
हम्म, हक्काचा आहे.
हम्म.
अं, अं, सासवड नगर परिषदेसाठी मतदान करायचंय तुम्हाला, काय वाटतं सासवड नगर परिषदेचा नगराध्यक्ष कोण व्हावं?
आनंदी काकी जगताप आहेत.
का बरं आनंदी काकीच का?
कारण त्या त्यांच्या काळात विकास वगैरे भरपूर आणि त्या ज्येष्ठ आहेत, अनुभवी पण आहेत.
बर बर.
त्यामुळं
अं, तुम्ही आता सोपन नगरमध्ये राहिला आहात.
हो.
किती प्रभाग क्रमांक आहे तुमचा?
दहा.
दहा. हा जो अं, दहा प्रभाग क्रमांक आहे ह्याच्यामध्ये आता सध्या अं, जे पाण्याची टायमिंग आहे किंवा पाण्याची जी वेळ आहे पिण्याच्या पाण्याची आणि कचरा गाडी या बाबतीत काय हो- झालंय?
अ, कचरा गाडीचं काही नियोजन व्यवस्थित नाही, म्हणजे कधी पण येतं, टायमिंग ठराविक नाही आहे.
बर.
कधी सकाळी पिण्याचे पाणी ते पण सकाळी एकदा सहाला, एकदा कधी सातला, कधी साडेसातला असं.
आणि पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत काय आहे? हे किती दिवसांपासून होतंय असं?
दोन तीन वर्ष झाले असं होतं.
त्या अगोदर
त्या अगोदर व्यवस्थित टायमिंगला यायचं.
व्यवस्थित होतं सगळं. मग हे दोन तीन वर्षापासून सगळं विस्कळीत झालंय का?
हां, विस्कट झालेले.
विस्कळीत झालंय सगळं. नगर परिषदेचा नगराध्यक्ष तुम्हाला निवडून द्यायचा आहे, काय वाटतं कोण होईल नगराध्यक्ष?
काकीच होते, कारण त्यांच्या घरांना अनुभव आहे सगळ्यांचे, त्यांना हँडल करता येतात म्हणून त्याच.
का का बरं काय?
आणि कमळ फुलणारच.
अरे वा, कमळ फुलणार. अं, आता सध्या तुम्ही किती प्रभाग मध्ये राहिला? तुमचं मतदान किती प्र अकरा मध्ये.
मी अकरा अकरा.
अकरा नंबर प्रभागामध्ये अं, स- जे कचरा गाडी आहे, कचरा गाडीची येण्याची वेळ, पिण्याचं पाण्याची वेळ, काय परिस्थिती हो आता?
नाही, गाडी कधी पण येते, मध्ये मध्ये तर दोन दोन दिवसांनी यायचे. आता पाण्याचं एकदा सहाला येते, एकदा सातला येते.
बर.
सातच्या काय काय वेळेस लाईट वगैरे नसली तर कधी दहाला पण येते.
मग आता हे जो ही जो प्रॉब्लेम आहे हे हे किती दिवसांपासून अनुभवताय तुम्ही?
जवळजवळ दोन वर्ष होऊन. हां,
त्याच्या अगोदर काय परिस्थिती होती?
चांगले होते, वेळेवर यायचं पाणी.
बर.
कचरा गाडी तर सहा वाजताच यायची.
सकाळी सहा वाजता.
हो, सहा वाजता यायची.
मग आता ह्या दोन वर्षापासून सगळं विस्कळीत झालंय काय?
हो.
बरं. अं, आता नगराध्यक्ष तुम्हाला निवडून द्यायचा आहे सासवड अं, नगर परिषदेचा, काय वाटतं कोण होईल नगराध्यक्ष?
आनंदी काकीच होणार.
आनंदी काकीच का?
स्वर्गीय चंदूकाका जगताप यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण त्यांनी ज्या सोयीसुविधा केल्या सासवडमध्ये, मग त्यासाठी नाही का आनंदी काकींनी पण कष्ट घेतलेत ना त्यांच्यासोबत, मग त्यांचा आदर्श डोळ्यासमोर आपण त्यांनाच निवडून देऊ, भाजपलाच.
किती नंबर प्रभागमध्ये मतदान आहे तुमचं?
दहा दहा नंबर.
दहा. अं, काय एकंदरीत दहा नंबर जो प्रभाग आहे त्यामध्ये असं म्हटलं जातंय की अं, कचऱ्याची गाडी वेळेवर येत नाहीये, पिण्याचं पाणी वेळेत येत नाहीये, काय परिस्थिती हो?
हं. नाही आहे तशीच आहे, म्हणजे वेळेवर गाडी येतच नाही. दोन तीन वर्षापूर्वी म्हणजे रेग्युलर असायचं, सहाला यायची सकाळी, पाणीसुद्धा रेग्युलर असायचं पाचला आणि दुसऱ्या दिवशी सहाला, पण आता तसं नाहीच आहे.
बर बर हम्म, हम्म, हम्म.
लेट येतं पाणी, कधी नाही का थोड्या वेळेच येतं, अशी कंडिशन.
हो. मग दोन तीन वर्षाच्या अगोदर काय परिस्थिती होती?
दोन तीन वर्षाच्या अगोदर छान होते, म्हणजे रेग्युलर सगळं होतं टायमिंगवर.
बर, मग आता काय विस्कळीत झालंय काय सगळं?
हो, सगळं विस विस्कळीतच झालेलं.
मग हे महिलांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत असेल, गाडी कधी येते, पाणी कधी येते.
हं, मग त्याचीच वाट बघतो ना. मग ते सकाळी पाणी आणि कचरा वेळेवर गेला म्हणजे बाकीची कामं व्यवस्थित होतात ना.
हा हा हा.
मग
काय म्हणत होता तुम्ही?
हं, त्यासाठी कधी नाही पाणी.
कचरा गाडीसाठी बाकी कामधंदे सोडायचे आणि पाण्याची आणि कचऱ्याच्या गाडीची वाट बघत
हा, पाणी पण.
ते महत्वाचं काम आहे ना, मग ते झालं.
बसायचे. पण नाही, अं, चार वर्षांच्या पूर्वी अं, काय परिस्थिती होती?
चार वर्षांपूर्वी पूर्वी सगळं व्यवस्थित होतं टायमिंगवर.
होय.
हं.
मग आता मला एक सांगा की अं, चार वर्ष सासवड नगर परिषदेचा कारभार हा अं, प्रशासकाच्या हाती आहे हे माहिती आहे का तुम्हाला? त्याच्या अगोदर नगराध्यक्ष आणि नगरसेवकांकडे होता.
हो.
मग तुम्हाला नगर जर समजा आता तुम्ही जसं सांगितलं की कचऱ्याची गाडी वेळेवर येत नाही, पिण्याचं पाणी वेळेत येत नाही, असं जर घडलं तर तुम्ही ज्या सहजपणे नगरसेवकाला फोन करू शकता तसं मुख्याधिकाऱ्याला करू शकता का?
हं. हं. नाही करू शकत.
का बरं असं काय वाटतं?
ते नगरसेवक आपल्या हक्काचे आहेत ना, त्यांनाच फोन करणार ना, जवळचे आहेत. मग प्रशासकापर्यंत आपण नाही ना जाऊ शकत.
हम्म, हम्म, हम्म. सासवड नगर परिषदेचं नगराध्यक्ष तुम्हाला निवडून द्यायचं आहे, काय वाटतं कोण होईल नगराध्यक्ष?
आनंदी काकी जगताप.
आनंदी का की जगतापच का?
आनंदी काकी त्यांचं घरच पहिल्यापासून चालवत आले आणि ज्यांना माहिती आहे तेच पुढं पण चालू शकतात, हे आपल्याला विश्वास आहे. विश्वासू माणसाच्या आणि ज्यांनी सांभाळले त्याच्या हातातच आपण देऊ शकतो, नवख्याच्या हातात कधीच देऊ शकत नाही कुठलीच गोष्ट.
किती नंबर प्रभागमध्ये मतदान आहे?
दहा दहा.
दहा. आता दहा प्रभाग क्रमांक म्हणजे सोपान नगर आणि हडको परिसर, काय अं, एकंदरीत काय परिस्थिती आहे? कचरा गाडीची वेळ, पिण्याच्या पाण्याची वेळ, सध्या काय परिस्थिती आहे?
नाही, अगदी विस्कळीतच झालेलं आहे. जेव्हा नगरपालिकेच्या हातात होतं, नगरपालिका होती, नगरसेवक होते, तेव्हा डॉट सहाला गाडी इथं कचऱ्याची पोचत होती.
हम्म. बर
जरी नाही आली तर फोन केला की त्या दिवशी गाडी पाच मिनिटात येतच होती. पाणी नगरसेवक.
बर, कुणाला फोन करायचा तुम्ही? बर.
आणि पाण्याचं पण तसंच होतं. आणि आता पाण्याची वेळच नाही. कधी सांगतात पाच वाजता पाणी येणार आहे संध्याकाळी, पाच वाजता सांगतात आज टाकीच नाही भरली, उद्या येणार आहे पाणी.
हम्म. बर.
मग हे असं बायकांना नाही जमू शकत ना. आपण त्या एका टायमामध्ये डोक्यात असतं की आता पाणी एकाच आहे, पण ते होतच नाही आता.
हम्म, हम्म, हम्म.
अगोदर व्यवस्थित होत.
हे हा अनुभव किती दिवसापासून येतोय?
हे प्रशासक आल्यापासूनच, म्हणजे वेळेतच सगळं होतं.
बरं, त्या अगोदर काय परिस्थिती होती?
आणि अगोदरही मी असं सांगाल की दिवसाआड पाणी होतं, पण त्यामागचा हेतू हाच होता की पाणी जपून वापरलं जाईल.
होय. हम्म हम्म हम्म
हे आता तुम्हाला पाणी आहे मग वापरा भरपूर आणि मग उन्हाळ्यात बसा पाणी नाही पाणी नाही, तशी परिस्थिती नाही, म्हणून दिवसाआड टायमात पाणी.
हम्म हम्म. हा, म्हणजे एक पाण्याची बचत व्हावी म्हणून ते केलं.
हा हा चंदुकाकांचा पहिल्यापासूनचा स्वभाव आहे की पाणी जपून वापरलं पाहिजे.
बरोबर,
मी अनुभवलेलं आहे, मी जन्मच माझा सासवडमधला आहे.
अगदी.
अगोदर पण त्यांची तीच परिस्थिती होती, पाणी उगीच साडा मारलाय, गाडी धुतली, तसं पाणी वाया घालवायचं नाही, पाणी जपून वापरायचं, म्हणून ते दिवसाआड पाणी आहे.
हम्म हम्म हम्म
आता त्या त्रुटी वाटत असतील विरोधकांना, पण ते त्याच्या मागचा हेतू हा होता की ते जपून वापरावं पाणी.
हम्म. मग हे जे विस्कळीत झालंय चार वर्षापासून, काय वाटतं नगर परिषदेची शिस्त बिघडली, सगळं कारभार विस्कळीत झालाय का?
खूप आत्ता चार वर्षात.
हा हा.
अगोदर चंदुकाकांच्या म्हणण्यानुसारच आनंदी आकी आणि सरांनी केलेलं आहे पाण्याचा दिवसाआड वापर, कचऱ्याची गाडी रोज.
हम्म.
पण आता तसं काही पाणी कधी पण येतं ना, आम्ही कोणी तिथं जाऊ शकत नाही, कोण मुख्य अधिकाऱ्यांपाशी जाऊन बोलू शकतं ना, नगरसेवकालाच हक्काने बोलू शकतो
बरोबर आहे. बोलता येतं का नगरसेवकाशी?
लगेचच.
बरं, मग समजा मुख्याधिकाऱ्याला कॉल करणं, एखादा फोन करणं आणि नगरसेवकाला किंवा नगराध्यक्षाला कॉ फोन करणं, याच्यात सहज कोणाला फोन करता येतो?
हा हम्म. नगरसेवक नगराध्यक्ष ते आपले जवळचेच वाटतात ना, आपणच त्यांना निवडून दिलेला असतो, विश्वास असतो आणि त्यांचाही तेवढा आपला असतो, म्हणून ते कामं पण ऐकतात.
का बरं असं? हम्म.
तसं मुख्य अधिकाऱ्यांचं नाही होऊ शकत.
अं, लाडकी बहीण योजना गेली लोकसभा असेल, विधानसभा असेल, ह्या दोन निवडणुका झाल्या, त्यामध्ये असं म्हटलं जातंय की लाडक्या बहिणींचा कौल हा अं, कमळाला असतो, भाजपला असतो आणि त्यांचं टक्केवारी पण जास्त असते.
कमळ
सासवडच्या नगर परिषदेच्या निवडणुकीत वाटतं होईल का असं?
हो, कमळालाच जाणार आहे आणि आनंदी आकींनाच जाणार आहे आणि नगरसेवक पण कमळवालेच असणार आहेत.
सासवड नगर परिषदेचं अं, निवडणुकीचा आता प्रचार रंगलाय, दोन डिसेंबरला मतदान करणार आहात, काय वाटतं कोण होईल सासवडचा नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष आनंदी काकीच होणार.
का बरं आनंदी काका?
आनंदी काकींचा प्रचंड अनुभव आहे आणि तसंच संजय सरांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय चंदूकाका जगताप यांचं सुद्धा मार्गदर्शन संजय सरांना होतंच आणि त्यांची जी शिस्तबद्ध प्रक हे जे कारभार चालायचा तो येत्या चार वर्षात प्रशासकीय असल्यामुळे सगळी शिस्त बिघडलेली आहे आपली गावाची पूर्णच, तर ती परत कुठेतरी सर्व सुळ घडी आपली व्यवस्थित बसावी यासाठी आनंदी काकींनीच नगराध्यक्ष होणं गरजेचं आहे आता आणि तेच निवडून येतील असा माझा विश्वास आहे.